जय शिवराय मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती देणार आहोत की जर तुमचा पी एफ कट होत असेल, तुम्ही सर खाजगी कंपनीत कुठं कामगार असाल आणि तुमचा पी एफ कट होत असेल तर तुम्हाला आणि तुमच्या पाठीमागं तुमच्या कुटुंबाला सात लाख रुपयाचा विमा मिळतो. या त्या संदर्भातली सविस्तर व्हिडिओ आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्या कुटुंबालाही याची जाणीव असू द्या, जाणीव करून द्या, तुम्हाला या गोष्टीची माहिती असू द्या. त्यामुळे या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, काय काय फायदे आहेत, कसे मिळतात फायदे, कुणाला मिळतात, त्यासाठी काय करावं लागतं, इत्यंभूत सर्व प्रोसेस, सर्व प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता तुमचा लय वेळ न घेता लगेच माहिती द्यायला आपण सुरुवात करूया आणि ही माहिती पाहिल्यानंतर तुम्ही त्याचा नक्कीच लाभ घ्या. तर बघा, आजच्या काळात विमा संरक्षण हे फार महत्त्वाचं बनलेलं आहे, खूप महत्त्वाचं बन बनलेलं आहे. ताजं उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर एखादा जर अपघात झाला तर त्या अपघाताचे पैसे या विम्यामध्ये गो त्या लोकांना, त्या व्यक्तीला मिळ मिळतात. त्यामुळे विमा फार महत्त्वाचा असतो. आता गेल्या काही दिवसातलं ताजं उदाहरण झालं तर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान आणि अभिनेत्री करीना कपूर यांचा नवरा म्हणजे सैफ अली खान याचा जो अपघात झाला, ह्याच्यावर हल्ला झाला, त्याचा सुद्धा विमा त्याला मिळालेला आहे. त्याच्या स्वतःचा पैसा काही खर्च झालेला नाही त्याने, कारण विमा काढला होता, स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स काढला होता, त्यामुळे त्याला जवळजवळ छत्तीस लाख रुपये त्या विमा कंपनीकडून मिळालेले आहेत. म्हणजे कधी काही होईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे विमा हा फार महत्त्वाचा घटक आहे आजच्या काळात. त्यामुळे काय होतं, कुटुंबाचं भविष्यसुद्धा सुरक्षित होतं, कुटुंबाला फार ताण पडत नाही. कारण ज्या व्यक्तीचा अपघात झाला तो उपचार घेत असतो, मात्र पाठीमागचे जे व्यक्ती असतात त्यांचं फार हाल होतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी पैसा लागतो. त्यामुळेच या विमा पॉलिसीमुळे पॉलिसीमुळे विमा संरक्षणामुळे त्या कुटुंबाचं हे जे हाल होतं ते हाल होत नाही. त्यामुळे बहुतेक लोक त्यांच्या घराचा आणि कारचा विमा काढतात. काही लोकांनी तर स्वतःच्या आवाजाचा, स्वतःच्या डोळ्याचा, घशाचा, सुराचा, केसांचा, कपड्यांचा, वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळ्या जे काही घटक आहेत आपल्या शरीराचे, त्याचा विमा काढलेला आहे. तर बघा, सरकारची एक अशी योजना आहे ज्यामध्ये तुम्हाला एकही पैसा खर्च न करता सात लाख रुपयांचा विमा मिळतो. आपण तुम्हाला थंबनेलमध्ये म्हटल्याप्रमाणे हा मोफत विमा मिळतो. तर तो कोणाला, ज्यांचा पी एफ कट होतो त्यांना. तो कसा, बरं आता हा इन्शुरन्स, हा विमा कसा मिळतो तर ते बघूया आपण आता. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि तुमच्या पगारातून पी एफ म्हणजे भविष्य निर्वाह निधी पी एफ कट होत असेल तर तुम्हाला सात लाख रुपयाचा विमा मिळेल. सर्वात महत्त्वाची आणि चांगली गोष्ट म्हणजे काय, यासाठी तुम्हाला प्रीमियम किंवा प्रत्येक महिन्याला वेगळे पैसे भरायची काहीही गरज लागत नाही. स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. हा विमा कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे E P F O ही जी संस्था आहे सरकारची, गव्हर्नमेंटची, त्याद्वारे तुम्हाला दिला जातो. कारण आपला पी एफ कट होतो या संस्थेमध्ये, या सरकारकडे पी एफ, सरकार पी एफ कट करून घेतं आणि त्याद्वारे सरकार आपल्याला हा विमा संरक्षण, हे विमा संरक्षण देत असतं.
तर बघा, खरं म्हणजे ई पी एफ ओच्या सर्व सदस्यांना कर्मचारी ठेवीशी जोडलेले विमा योजन म्हणजे विमा योजन म्हणजे आता महत्त्वाचं ही योजना आहे की ही कोणची पॉलिसी आहे विम्याची, E D L I. E D L I याला आपण शॉर्टकटमध्ये इडली म्हणू. ई डी एल आय म्हणजे इडली, म्हणजे ई पी एफचे जे ज्यांचं पी एफ कट होतो त्या कर्मचाऱ्यांना सदस्यांना इडली या योजनेमार्फत ई डी एल आय या योजनेमार्फत हा सात लाख रुपयाचा विमा मिळतो. यासाठी कायदासुद्धा आहे, सविस्तर कायदा आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा आजार, अपघात किंवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास विमा संरक्षण मिळते. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्या नामनिर्देशित व्यक्तीला किंवा कायदेशीर वारसांना सात लाख रुपयेपर्यंतचा विमा मिळू शकतो. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघात झाला, नैसर्गिक मृत्यू झाला, ड्युटी असताना किंवा ड्युटीवर नसताना किंवा ड्युटी आहे परंतु सुट्टीवर गेलेला आहे तरी त्याचा जर मृत्यू झाला तर त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना पाठीमागे ते सात लाख रुपयाचा विमा या योजनेद्वारे मिळतो. ही कोणती योजना आहे? ई पी एफची पी एफ संस्थेची idli E D L I ही योजना आहे. ई डी एल आय म्हणजे काय आहे सुरुवातीला ते बघून घेऊया. ई डी एल आय म्हणजे employee deposit linked scheme. Employee deposit linked scheme scheme म्हणजे याचा शॉर्ट फॉर्म काय? E D L I. सोप्या भाषेत आपण याला edli scheme असं सुद्धा म्हणू शकतोय. तर पुढे बघा आता, बर आता ह्या विम्याची रक्कम कशी ठरते बर ते आपण बघणार आहोत. तर विम्याची रक्कम कशी ठरते तर कर्मचाऱ्याच्या पगारातून कापलेला पी एफच्या झिरो पॉईंट पाच टक्के रक्कम ई डी एल आय म्हणजे इडली योजनेत जमा केली जाते. आपला जो प्रत्येकाचा जो कर्मचाऱ्यांचा पी एफ कट होतो, जे काय दोन हजार, तीन हजार, चार हजार, अठराशे, सतराशे जे काय कट होतो त्याच्यामध्येच ह्या सर्व गोष्टी इन्क्लूड असतात की जो काय पगारातून कापला पी एफ कट होतो त्याच्यामध्ये पाच टक्के रक्कम ई डी एल आयला जाते, इडलीला जाते. नंतर इडली योजनेअंतर्गत तुम्हाला रक्कम मिळेल हे तुमच्या गेल्या बारा महिन्याच्या पगाराच्या आधारावर ठरवले जाते. म्हणजे या योजनेद्वारे योजनेमार्फत तुम्हाला विमा संरक्षण किंवा सात लाखाचा विमा किंवा जे काय रक्कम तुम्हाला विम्याद्वारे मिळेल, मिळ मिळणार आहे असते ती गेल्या बारा महिन्यांच्या पगारावर आधारित असते. विमा संरक्षणासाठी दावा हा शेवटच्या मूळ पगाराच्या पस्तीस पट अधिक महागाई भत्ता असतो. या व्यतिरिक्त तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंतचा बोनससुद्धा या ई डी एल आय स्कीमद्वारे मिळू शकतो. बरं, आता काय आहे, ही जी स्कीम आहे E D L I edli scheme आहे, स विम्याची स्कीम आहे, याच्यामध्ये आपला जो पी एफ कट होतो त्याचं नियोजन कसं असतं, म्हणजे दर महिन्याला किती योगदान आपण आपलं ह्याच्यामध्ये दिलं जातं. आपण स्वतः पैसे पैसे एक्स्ट्रा काय भरत नाही किंवा कामगारांना पैसे भरावे लागत नाहीत. जे काय आपला पी एफ कट होतो त्यातूनच त्यातील काय थोडीशी रक्कम ही ह्या स्कीममध्ये जाते. त्यामुळे त्या स्कीमसाठी आपण पात्र ठरतो आणि त्या स्कीमचा आपल्याला लाभ घेता येतो किंवा कुटुंबियांना त्यांचा लाभ घेता येतो त्या पी एफ ज्याचा अकाउंट आहे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला याचा लाभ घेता येतो. तर त्याचं कसं ठरतं, योगदान कसं असतं, तर इडलीचे पूर्ण रूप कर्मचारी ठेव लिंक्ड विमा योजना म्हणजे इडली याद्वारे कर्मचारी ठेव लिंक्ड विमा योजना म्हणून देखील ओळखली जाते. ही योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची edli योजना लोकांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यास मदत करते. म्हणजे पी एफ ज्या ई पी एफ ओची जी काही edli योजना आहे ती लोकांसाठी सुरक्षा म्हणून फार मदतीला येते. या योजनेअंतर्गत कर्तव्यावर असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला किंवा कायदेशीर वारसाला जो नॉमिनी असतो, जो नॉमिनी लावलेला असतो त्याला बारा महिन्याच्या म्हणजे गेल्या बारा महिन्याच्या कर्म कर्मचाऱ्याच्या मासिक पगारात पस्तीस पट रक्कम दिली जाते, जी कमाल सात लाख रुपयापर्यंत आहे. जर उदाहरण बघायचं म्हणलं तर बघा, जर एखाद्या कर्मचाऱ्याच्या गेल्या बारा महिन्याचा सरासरी पगार आणि महागाई भत्ता पंधरा हजार रुपये आहे आणि यात जर दावा केला की पस्तीस गुणिले पंधरा हजार म्हणजेच पाच लाख पंचवीस हजार रुपये असा असेल, यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा बोनस जोडल्यास एकूण म्हणजे रक्कम किती होते, सात लाख रुपये होते. अशा प्रकारे त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या कुटुंबांना सात लाख रुपये मिळतात. बर, आता जो विम्याची रक्कम आहे इन्शुरन्स के क्लेम केल्यानंतर किती रुपये मिळतात, कसे मिळतात ते आपण आता इथं बघणार आहोत, तुम्हाला सांगणार आहोत. edli योजनेअंतर्गत किमान कमीत कमी अडीच लाख रुपयापर्यंतचा आणि जास्तीत जास्त सात लाख रुपयापर्यंतचा क्लेम किंवा दावा त्याचे कुटुंबीय करू शकतात. मात्र किमान दाव्यासाठी अट अशी आहे, म्हणजे कमीत कमी जर तुम्हाला लाभ घेण्यासाठी कमीत कमी अट अशी आहे की कर्मचाऱ्याने कमीत कमी बारा महिने सलग काम केलेले असावे, म्हणजे आजपासून पाठीमागचे बारा महिने काम केलेले असावे किंवा ज्या दिवशी घटना घडली, अपघात घडला त्या दिवसापासून बारा महिने पाठीमागं कमीत कमी, जास्तीत जास्त चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष चालू शकतं. कमीत कमी फक्त त्यांना बारा महिने जरी काम केलं असेल, एक वर्ष काम केलं असेल तरीसुद्धा त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येतो, यासाठी क्लेम करता येतो. शिवाय दुसरं अट अशी आहे की नोकरी सोडणाऱ्या खातेधारकांना या योजनेचा लाभ मिळत नाही. जर तो रिटायरमेंट झालेला असेल एखादा कर्मचारी, खाजगी कंपनीतील कर्मचारी अठ्ठावन्न साठ जे काय वर्षानंतर जो रिटायर झालेला असेल आणि त्याचा पी एफ कट झालेला असेल तर त्या व्यक्तीला मात्र या योजनेचा लाभ मिळत नाही. शिवाय आता क्लेम कसा कसा करू शकतो बघा, तर तर बघा याचा लाभ किंवा यावरती जर क्लेम करायचा असेल तर काय अटी आहेत, त्या कशा की बाबा याचा क्लेम करण्यासाठी नोकरी दरम्यानच मृत्यू झालेला असावा असं काही नाही. दो नोकरी दरम्यान जर मृत्यू झाला असेल, ऑन ड्युटी झाला असेल किंवा ड्युटीच्या टायमिंगमध्ये ड्युटीच्या ड्युटी करत असताना नोकरी असू दे, ऑफिसमध्ये असू दे किंवा बाहेर असू दे, नोकरी सुरू आहे, तो ड्युटीवर आहे, कामावर आहे, त्या दरम्यान जरी त्याचा मृत्यू झाला असेल कोणत्याही कारणामुळे तरी तो यासाठी पात्र आहे. मग तो ऑफिसमध्ये असो किंवा रजेवर असो, म्हणजे जर ड्युटीवर आहे आणि तो गावाकडे गेला, सुट्टीला गेलेला आहे, तरी तिकडे जर का सुट्टीवर असताना जर त्याचा मृत्यू झाला असेल काही कारणामुळं तरीसुद्धा त्याचे कुटुंबीय किंवा नॉमिनी यासाठी क्लेम करू शकतात. त्यासाठी काय फक्त आवश्यक कागदपत्रे असतात, ते फक्त त्यांना तिथं द्यावी लागणार आहे, तर त्यानंतर क्लेम करता येणार आहे. तर बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे idli E D L I ही योजना नक्की कधी सुरू झाली? तर ही योजना एकोणीसशे शहात्तरमध्ये सुरू झालेली आहे. इडली योजना ई पी एफ ओने एकोणीसशे शहात्तरमध्ये सुरू केलेली आहे. जर कर्मचाऱ्यांनी मृत्यूपूर्वी बारा व महिन्यांच्या आत एकापेक्षा जास्त संस्थांमध्ये काम केले असेल तर हा विमा कुटुंब आणि कायदेशीर वारसांना म्हणजे नॉमिनीला दिला जातो. इडली योजना दोन हजार बावीस अंतर्गत नियोक्त्याने कर्मचाऱ्याच्या मासिक पगाराच्या झिरो पॉईंट पाच टक्के दराने किमान योगदान दिले जाते. म्हणजे याच्यामध्ये जे काय पी एफ कट होतो त्याच्यामधील आपले पैसे किती जातात त्या ह्या योजनेसाठी, इडली योजनेसाठी, तर पी एफमधून झिरो पॉईंट पाच टक्के ह्या योजनेसाठी सरकार ऑटोमॅटिकली त्यांची ते कट कट करून घेत असतं. शिवाय पी एफ खात्यात जमा होणाऱ्या एकूण पैशांपैकी एकूण जी काही रक्कम असते पी एफ जे कट होतो त्यातील आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम ई पी एसमध्ये जाते आपली, नंतर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम ई पी एफमध्ये जाते आणि झिरो पॉईंट पाच टक्के हे ई डी एल आय म्हणजे इडली. अशा तीन विभागामध्ये तीन प्रकारच्या पेन्शनमध्ये स्कीममध्ये आपली आपला पी एफ जो असतो तो असा विभागला जातो किंवा त्याच्यामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन जातं पी एफमधून. तर बघा, अशा तीन प्रकारामध्ये आपले पैसे कट होतात, तीन स्कीममध्ये जातात. मात्र बहुतेक लोकांना, अनेक लोकांना ई पी एफ आणि ई पी एस योजनांचा लाभ घेता घेतात किंवा त्यांना ह्या योजना माहीत असतात, परंतु E D L I idli योजनेसंदर्भात फार कमी लोकांना या संदर्भातली माहिती आहे. त्यामुळे आपले पैसे तीन योजनामध्ये जातात, E P F, E P S आणि इडली. परंतु अनेक लोक या इडली योजनेचा लाभ घेत नाहीत. त्यामुळे तुम्ही आला आता त्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ पाहिलेला आहे, तुम्हाला या संदर्भातली माहिती झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आता इडली या योजनेचा, ई डी एल आय या योजनेचा लाभ घ्या. तुमच्या घरातले लोकांना किंवा तुमच्या नॉमिनीला याची माहिती करून द्या. बरं, आता बघा इडली योजनेमार्फत नॉमिनीला नक्की काय फायदा मिळतो? तर ई पी एफ ओ वेळोवेळी त्यांच्या सर्व खातेधारकांना त्यांच्या खात्यात नामांकित व्यक्तीचे नाव जोडण्यासाठी किंवा नॉमिनीची अपडेट करण्यासाठी सूचना देत असतं, अलर्ट देत असतं. खात्यात नॉमिनी असण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे जर खातेधारकाचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला E P F, E P S आणि इडली या योजनांचा लाभ मिळवण्याकरता कोणतीच अडचण येत नाही. जर कोणत्याही कारणास्तव खातेधारकाचा मृत्यू झाला तर खात्यात जमा केलेली रक्कम आणि विम्याचे पैसे पी एफ नॉमिनीला सहजपणे दिले जातात. त्याचवेळी जर कोणत्याही खात्यात नामांकित व्यक्तीचे नाव जोडले गेले नसेल तर अशा परिस्थितीत खातेधारकांच्या सर्व वारसांना सर्व वारसांच्या स्वाक्षऱ्या आणि कायदेशीर वारसांचे उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखवल्यानंतरच त्या पैशाचा ते नॉमिनी दावा करू शकतात किंवा उत्तराधिकारी जे काय दा असतात ते दावा करू शकतात. तर या संदर्भातील सुद्धा वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे की नॉमिनी कुणाला बनवायचं, कुणाला नाही बनवायचं, कुणाला बनवू शकता, जर तुम्ही नॉमिनी बनवलं नसेल तर काय, हे सुद्धा यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकताय. किंवा नुकताच ई पी एफ ओच्या अकाउंटवरती सो सर्व सोशल मीडियावरती या संदर्भातला प्रश्नोत्तराचा कार्यक्रम झाला होता, त्यावरती सुद्धा या संदर्भातली माहिती दिलेली आहे, तेही व्हिडिओ तुम्ही त्यांच्या वेगवेगळ्या अकाउंटवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इडली या योजनेसंदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर इडली इडली योजनेअंतर्गत कोणताही खातेधारक म्हणजे ज्याची ज्याचा पी एफ कट होतो तो ह्या इडली योजनेचा खातेधारक असतोच ॲटोमॅटिकली. तर त्याला किमान दोन पॉईंट पाच लाख रुपयांचा आणि जास्तीत जास्त सात लाख रुपयांचा विमा मिळतो, तो त्याचे कुटुंबीय यासाठी क्लेम करू शकतात, दावा करू शकतात. कमीत कमी अडीच लाख रुपये म्हणजे तुम्हाला बारा महिने काम करणं गरजेचं असतं आणि जास्तीत जास्त तुम्ही जेवढं काम कराल त्यानुसार जे काय काउंट होईल त्यानुसार तुमचा सात लाखापर्यंत विमा तसा मिळत जातो. अडीच लाख रुपयेपर्यंतचा विमा मिळवण्यासाठी खातेधारकाला किमान बारा महिने काम करणं गरजेचं आहे, आपण बघितलेलं आहे. तर जर एखाद्या खातेधारकाने नोकरी सोडली तर त्याच्या कुटुंबाला हा विमा किंवा हा क्लेम मिळणार नाही. जर तुम्ही नोकरी काय चार महिने केली, नंतर तुम्ही सोडून दिली आणि नंतर तुमचा अपघात झाला किंवा एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर त्या व्यक्तीला किंवा ते कुटुंब यासाठी क्लेम करू शकत नाही, कारण त्याची नोकरी ही कंटिन्युटी असणं गरजेचं आहे. तो सध्या नोकरीला असावा असं त्याचा नियम आहे. कंपनी इडली योज-, योजनेअंतर्गत झिरो पॉईंट पाच टक्के योगदान देते. विम्याचा दावा करण्यासाठी nominee E P F O कार्यालयात किंवा त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन जाऊ शकतात. जर तुम्हाला क्लेम करायचा असेल तर एखाद्या व्यक्तीला जर क्लेम करायचा असेल तर तुम्ही ई पी एफच्या कार्यालयामध्ये सुद्धा जाऊ शकता, त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी याच्या मोठ्या शहरामध्ये ई पी एफचे कार्यालय असतात. शिवाय ऑनलाईन सुद्धा तुम्ही त्याचा क्लेम करू शकता. या आता महत्त्वाची गोष्ट बघा, ई डी एल I म्हणजे इडली या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तर कर्मचारी ठेवीशी जोडलेली विमा योजना म्हणजेच इडली योजना. ही योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अपघाती मृत्यू झाल्यास ई पी एफ ओ अंतर्गत येणाऱ्या सक्रिय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत म्हणून विम्याची रक्कम प्रदान करणे. पैशाच्या मदतीने पीडित कुटुंब त्यांचे जीवन चांगले जगू शकते आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे ही इडली योजना सुरू करण्यात आलेली आहे. हा इडली योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर बघा, पुन्हा एकदा इडली योजनेचा लाभ घेण्यासाठी तो, तो कर्मचारी म्हणजे त्याने कंटिन्यू गेल्या बारा महिन्यापासून काम केलेले असावं, तो क-, का-, कामावरती असावा. तर असं नाही की बाबा गेल्या दोन, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, जर गेल्या पाठीमागं एका वर्षभर त्यानं काम करणं गरजेचं आहे. असं नाही की त्यानं दोन हजार तेवीसमध्ये काम केलं, परत चोवीसमध्ये गॅप घेतला आणि आता पंचवीसमध्ये सुरू झाला, त्याचा अचानक झाला अपघात, तर तो यासाठी लाभार्थी ठरणार नाही किंवा त्याचे कुटुंबसुद्धा यासाठी क्लेम करू शकणार नाही. त्यानं कंटिन्यू जरी गॅप घेतला, दोन हजार चोवीस तेवीसमध्ये गॅप घेतला तर दोन हजार चोवीसमध्ये परत त्यानं जॉईन केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये बारा महिने ते वर्षभर त्यानं कंटिन्यू काम केलेलं आहे, तो जॉईन झालेला आहे, त्याचा पी पी एफ कट झालेला आहे. तर तो आताच्या घडीला जर इन्सिडेंट इन्सिडेंट झाला तर त्याचे कुटुंबीय यासाठी दावा करू शकतं, असा महत्त्वाचा ह्याच्यामध्ये नियम आहे. तर अशा प्रकारे आज आपण इडली योजना बघितलेली आहे. याच्यामध्ये आपण इनडायरेक्टली पैसे आपले जातात, डायरेक्टली पैसे जात नाही, तर ते आपल्याला कळतसुद्धा नाही. मात्र तीन योजनामध्ये आपले हे पैसे जातात. आज आपण इडली योजनेमध्ये आपले पैसे जातात आणि त्याचा लाभ आपण कसा घेऊ शकतो, त्याचा फायदा आपल्यासाठी काय आहे आणि त्याची माहिती काय आहे, या संदर्भातली माहिती घेतलेली आहे. याच्यानंतर आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच आपले जे काय पी एफचे कट पैसे कट होतात ते तीन योजनामध्ये जातात, idli, E D L I, E P S आणि ई पी एफ. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ई पी एफ आणि ई पी एस ह्याच योजना काय आहेत, ह्या स्कीम काय आहेत, ह्याच्यामध्ये आपले पैसे कट होतात, मग त्याचा लाभ कसा घ्यायचा, त्याच्या ला त्याच्यामध्ये लाभ काय काय मिळू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बनवले तर तुमच्यापर्यंत ते पोहोचत राहतील. व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली, योजना कशी वाटली, या योजनेसंदर्भात तुम्हाला काय अनुभव आहे का, चांगला वाईट, हे आपल्याला कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. व्हिडिओ पाहिलाय पण लाईक केलं नाही असं होऊ नये, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही जाता जाता लाईक करून टाका, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, तुमच्या नॉमिनल आहे या गोष्टीची, या योजनेची माहिती करून द्या. सगळ्यांना या गोष्टीची माहिती असावी आणि या योजनेचा लाभ घ्या सगळ्यांना घेता यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.